नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. भामा आसखेड प्रकल्पग्रस्त एजंटच्या जाळ्यात अडकल्यामुळेच आता प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आणखी चिघळलाय. 15 दिवसांपूर्वीच भामा आसखेड प्रकल्पग्रस्तांना शासनानं हेक्टरी 15 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता रोख मोबदला घेण्यास बाधित शेतकऱ्यांनी विरोध केलाय. या विरोधामध्ये एजंटांची टोळी असल्याचं समोर येतंय. तुम्हाला जमिनी मिळवून देतो, तुमची प्रकरणं लवकर मार्गी लावतो असं सांगत प्रकल्पग्रस्तांच्या फाईल एजंटांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सध्या निवडणूक जाहीर झाल्यानं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणतीही हालचाल न करता निवडणुका झाल्यानंतर प्रत्येक लाभार्थ्यांना भेटून रोख मोबदल्याच्या पॅकेजबाबत सांगण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. यामुळे निवडणुका संपल्यानंतरच आता भामा आसखेड प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न मार्गी लागेल. पुण्यातून लोकसभेसाठी कुणाला उमेदवारी मिळणार यावरून गेल्या अनेक दिवसांपासून खल सुरू होता. अखेर काल भाजपनं गिरीश बापट यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. काल भाजपने आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये पालकमंत्री गिरीश बापट यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. तर बारामती मतदारसंघातून भाजपनं कांचन कुल यांना उमेदवारी दिली आहे. कांचन कुल या रासपचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध कांचन कुल अशी लढत पाहायला मिळेल. भाजपमधून उमेदवारी मिळण्याची चिन्ह नसल्यामुळे काँग्रेसमध्ये प्रवेश करू असं जाहीर करणाऱ्या संजय काकडेंनी अखेर भाजपातच राहण्याचा निर्णय घेतलाय. काँग्रेसकडून उमेदवारीची शक्यता मावळल्यानंतर आता काकडेंनी आपण भाजपसोबत राहणार असून येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपचाच प्रचार करेल असं स्पष्ट केलंय. याआधी भाजपनं पुणे लोकसभेसाठी काकडे यांना नकार दिला होता. त्यामुळे उमेदवारीसाठी काँग्रेसमध्ये जाणार असल्याचं काकडे यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र काँग्रेसमधूनही बाहेरच्या आयात उमेदवारांना विरोध पाहायला मिळाला. सोबतच लोकसभेचं तिकीटही मिळणार नसल्यामुळे अखेर संजय काकडे यांनी भाजपातच राहण्याचा निर्णय घेतला आहे. SHRUR LOKSABHA मतदारसंघात उमेदवारांकडून आता प्रचाराला रंगत येत असतानाच एकमेकांना सवाल जवाब करत टीकेच्या फैरीही झाडल्या जात आहेत. अशीच टीका पिंपळवंडीमध्ये शिरूर लोकसभेसाठी रणांगणात उतरलेले राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विद्यमान खासदार आढळरावांवर केली आहे. सोबतच अनेक सवालही उपस्थित केले. मी दरबार न भरवता जनतेच्या दारात जाऊन काम करणारा खासदार होईन असं म्हणत आढळरावांनी आतापर्यंत केलेली खरी कामं कागदावर लिहून दाखवावी असं आव्हान यावेळी कोल्हेंनी आढळरावांसमोर उभं केलं आहे. या प्रचारादरम्यान त्यांनी जनतेशी संवाद देखील साधला. दरम्यान आता आढळराव आणि कोल्हे या दोन्ही उमेदवारांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आणि सेनेची लोकसभेसाठी युती झाली असली तरी अनेक भागात दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये कुरबुरी पाहायला मिळते. शिवसेनेनं शिरूर लोकसभेसाठी शिवाजी आढळराव पाटील यांची उमेदवारी जाहीर करताच काल भोसरीत भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्या उपस्थितीत नगरसेवकांची तातडीची बैठक पार पडली. युती होण्याच्या आधी शिवसेनेनं भाजपवर अनेक गंभीर आरोप केले होते. तसेच स्थानिक भाजप नेत्यांच्या अनेक चांगल्या कामात अडथळा निर्माण केला होता असे आरोप करत शिवसेनेनं याआधी भाजपवर केलेले आरोप मागे घ्यावेत आणि भोसरी विधानसभा मतदारसंघ भाजपला सोडणार हा शब्द आताच द्यावा अशीही मागणी यावेळी करण्यात आली. त्यामुळे भाजपकडून आता दबाव तंत्राचा वापर होत असल्याचं पाहायला मिळतंय. तसेच आढळरावांनाही या निमित्तानं कोंडीत पकडण्याचा डाव समोर येताना दिसतोय. त्यामुळे युतीमुळे सध्या तरी खुश असलेले आढळराव यांच्यासमोर भाजप नेत्यांची मनधरणी करण्याचं मोठं आव्हान समोर उभं राहिलं आहे. त्यामुळे या निवडणुकीत नक्की काय होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. किल्ल्यांवर उत्खनन करताना अनेक पुरातन प्राचीन वस्तू मिळत असतात. सध्या चाकण येथील संग्रामदुर्ग भुईकोट किल्ल्यावर देखील ऐतिहासिक शिवकालीन वस्तू उत्खननात सापडत आहेत. सध्या संग्रामदुर्ग भुईकोट किल्ल्याच्या संवर्धनाचं काम सुरू आहे. पुण्यातील डेक्कन कॉलेजचे विद्यार्थी आणि पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू आहे आणि यामध्ये युद्धातील लहान मोठे तोफेचे गोळे, जुने खिळे, लोखंडी वस्तू, प्राण्यांचे अवशेष सापडलेत. उत्खननामध्ये सापडलेल्या वस्तूंचा त्याकाळी नेमका कशासाठी उपयोग केला जात होता याबद्दल आता संशोधन सुरू आहे. संग्रामदुर्ग किल्ला सुस्थितीत राहावा म्हणून सध्या किल्ल्याच्या संवर्धनाचं काम सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, 5 लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील 94 गावं, 65 वाड्या, 35 वस्त्या, पारनेर तालुक्यातील 17 गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील 10 गावं अशा एकूण 121 गावांमध्ये 5 लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या 100% प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.